नमस्कार मित्रांनो, मी डॉक्टर प्रतिभा जाधव, सावित्रीबाई फुले पुणे विद्यापीठ पुणे, द्वितीय वर्ष कला मराठी विषय IKS भारतीय ज्ञानपरंपरा यात पौराणिक कथेतील आठवी कथा आरामसूदक जातक ही एक बौद्ध जातक कथा आहे आणि हिचा संदेश आहे मूर्खावर आपले काम सोपवू नये. निवडक गोष्टींच्या गुहेत. एका काळी वाराणसी नगरीत उत्सवाची उद्घोषणा करण्यात आली होती. त्या दिवसापासून सर्व लोकांनी उत्सवास सुरुवात केली. पण राजाच्या बगीच्यातील माळ्यास आपलं काम टाकून या उत्सवात जाता येईना. पुढे त्याला एक अशी युक्ती सुचली की आपल्या उद्यानात राहणाऱ्या वानरांच्या टोळीवर बगीच्याला पाणी देण्याचं काम सोपवून आपण एक दिवस तरी उत्सवाला जावं. तो त्या टोळीतील मुख्य वानराला म्हणाला, मित्रा, या उद्यानापासून मला जसा फायदा आहे तसा तुम्हाला देखील आहे. येथील फलपर्णाधिक खाऊन तुम्ही आपला निर्वाह करता, तेव्हा एक दिवस माझं थोडं काम करणं तुमचं कर्तव्य आहे. तो वानर म्हणाला, आपलं काय काम आहे ते आम्हा समजावून द्या, म्हणजे आम्हाला शक्य असेल ते आम्ही करू. माळी म्हणाला, तुम्ही या झाडाच्या रोपांना आजचा दिवस तेवढं पाणी द्या, म्हणजे तेवढ्या अवधीत मी उत्सवाची थोडी मौज पाहून माघारी येतो. तो वानर म्हणाला, ठीक आहे, आम्ही मोठ्या संतोषाने हे काम करतो. माळी पखाली आणि लाकडाची भांडी वानरांच्या स्वाधीन करून शहरात गेला. इकडे मुख्य वानर आपल्या टोळीतील वानराला म्हणाला, आमच्यावर सोपवलेलं काम आम्ही मोठ्या शिताफीने केलं. इथल्या पाण्याचा अपव्यय न करता मोठ्या काटकसरीने वापरलं पाहिजे, नाहीतरी आम्हास आणि बागवानाला पाण्यासाठी त्रास सोसावा लागेल. तेव्हा तुम्ही झाडाच्या रोपाला पाणी देत असताना त्यांच्या मुळाच्या प्रमाणे पाणी देत जा. ज्यांची मुळे खोल असतील त्यांना जास्त पाणी, ज्यांची उथळ असतील त्यांना कमी द्या. वानरांनी आपल्या पुढाऱ्याच्या आज्ञेप्रमाणे सर्व रोपं उपटून पाहून त्याच्या मुळांच्या प्रमाणावर त्यास पाणी दिलं. या वानरांच्या कृत्यामुळे बिचाऱ्या बागवानाचं किती नुकसान झालं असेल याची कल्पनाच केली पाहिजे. मूर्खावर जो आपल्या कामाचा भार टाकतो शेवटी त्याची अशीच हानी होते. धर्मानंद कोसंबी लिखित जातक कथासंग्रहात ही कथा आहे.